तुम्ही सस्पेन्स कायम ठेवता ठेवा तसा, कारण उद्याचा उद्या सुद्धा काही महाराष्ट्राला बघायचं आहे, त्याच्यानंतरच्या सुद्धा राजकारणातल्या सगळ्या गोष्टी आहेत आणि त्या कदाचित तुम्ही आत्ता बोलणार नाहीत. पण सामान्य कार्यकर्त्याचा प्रचंड दबाव आहे, तुम्ही एकत्र आलं पाहिजे, आत्ता एकत्र आल्यानंतर मराठी माणूस तुम्हाला माफ करणार नाही, ही भावना सामान्य माणसाची आहे. ही भावना ह्या दोघांना एकत्र आणतीये की दोघं मनापासून एकत्र येत आहेत?
नाही, मला असं वाटतं की कसं आहे की महाराष्ट्रातल्या प्रत्येक मराठी घरामध्ये ते दोघे भाऊ एकत्र यावेत अशी कित्येक वर्षापासूनची इच्छा आहे आणि इच्छा दोन्ही बंधूंना माहिती आहे ती.
हम्म
परंतु कसं असतं की राजकारणामध्ये कधी कधी त्याला वेळ काळ पण जावा लागतो सगळ्याच गोष्टींसाठी, एकत्र होत नाही.
हम्म
Raj Thackeray साहेबांनी बाहेर पडून एक स्वतंत्र पक्ष निर्माण केला. या राज्यामध्ये असे कित्येक लोक बाहेर पडली पण स्वतःचा स्वतंत्र पक्ष नाही उभा करू शकले.
हा
पण त्यांनी पक्ष उभा केला आणि किंबहुना जय पराजय हा आला गेला, लोक आमची निवडून आली, नंतर अपयशी आम्ही पाहिलं, हा प्रवासही आम्ही पाहिला.
हम्म
परंतु Raj Thackeray कधीही डगमगले नाही, खचून गेले नाही, तेवढ्याच उमेदीने ते परत उभे राहिले आणि आपला प्रवास त्यांनी सुरू केलेला आहे. कित्येक लोक तर सोडून पण आम्हाला गेले, परंतु त्यांनी आपला प्रवास सुरू ठेवलेला आहे.
हो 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 हम्म
आणि आत्तापर्यंत ज्या निवडणुका तुम्ही पाहिल्यात तर आम्ही एकटंच लढतो आहोत. त्याच्यात त्यांनी कधी हे पाहिलं नाही की मी एखादा विचार घेतला त्याच्यामुळे जे माझ्या पक्षाला यश येते की अपयश येते, असं कधी त्यांनी राजकारणाच्या निवडणुकीच्या गणित पण त्यांनी पाहिलं नाही.
हम्म
Raj Thackeray हे सदैव आपल्या मराठी माणसाचा, मातृभाषेचा, संस्काराचा, अस्मितेचा विचार करत असतात. जेवढं ते मराठी भाषेचा विचार करतात, जेवढा महाराष्ट्राचा विचार करतात, तेवढं ते हिंदुत्वाचा विचार करतात आणि देशाचा विचार करतात.
मी त्या मुद्द्यावर येणार आहे, हिंदुत्वाच्या हिंदीच्या मुद्द्यावर येणार आहे मी. पण तुम्ही म्हणालात की मराठी माणसाच्या प्रत्येक घरात ही भावना आहे की दोघांनी एकत्र आलं पाहिजे, पण अशी काही जणांची भावना आहे दोघांनी एकत्र येऊ नये, याच्यासाठी काही दबाव, काही जणांची भावना
नाही असू शकते, नाही असू शकत अशातला भाग नाही.
हम्म
पण एकंदरीत जर तुम्ही पाहिलं तर समस्त मराठी बांधवांसहित इतर पक्षाच्या लोकांनाही वाटतं की दोघे भाऊ एकत्र आले पाहिजेत असं.
हम्म
आणि बोलतात सुद्धा फोनवरती, आलं का लक्षामध्ये, फोन करून सुद्धा सांगतात इतर पक्षातले लोक सुद्धा.
बर हा
हा भाग जरी असला तरी विषय असा आहे की आता त्या दोघांना ते ठरवायचं आहे.
हम्म
त्यामुळे तुम्ही कसं आहे की मला जे काय मी ओळखतो त्याप्रमाणे असे दबाव बिबावाला ते लोक काही म्हणजे ते तसं त्याचा विचार नाही करणार, ते त्या बळी पडणार नाही.
ते बळी पडणार नाही,
ते त्यांची एक स्वतःची थॉट प्रोसेस आहे, त्या विचारसरणीप्रमाणे ते जाणार. त्याच्यात ते मराठी माणसाचं हित हे त्यांच्या डोळ्यासमोरच असतं आणि त्या हिताच्या पलीकडे ते कधी विचार करत नाहीत, करणार नाहीत.
हम्म हा आता राजकारणात सगळ्या पॉसिबिलिटीज आपल्याला गृहीत धरूनच बोलावं लागतं, म्हणून मी हा प्रश्न विचारतोय. दोन वाघ जंगलात जेव्हा एकत्र येतात तेव्हा स्वाभाविकपणे त्यांची ताकद प्रचंड वाढते, हे काही वेगळं सांगायची गरज नाही, त्यांची ताकद असते.
पण प्रश्न हा सुद्धा असतो की दोन वाघ जेव्हा एकत्र येतात तेव्हा भविष्यात त्या दोन वाघामध्ये वर्चस्वाची लढाई होऊ शकते आपापसात.
पहिली गोष्ट एक लक्षात घ्या की ही वर्चस्वाची लढाई नाहीच आहे.
हम्म.
आत्ता जी लढाई आहे ती आपल्या मराठी भाषेची आहे, मातृभाषेची, अस्मितेची आहे, तिच्या अस्तित्वाची लढाई आहे. त्यासाठी दोन भाऊ आलेले आहेत.
हम्म.
आणि शेवटी कसं आहे की सत्ता किंवा वर्चस्व हे लोक ठरवतात,
हम्म.
कोणाला काय करावं काय करू नये ते हे जनमताचा आदर करणे आपलं काम आहे, ते लोकच ठरवतात आणि त्याप्रमाणेच ते होत असतं.
बर.
की शेवटी कोणालाच कुठे बसवायचं हे तुम्ही आणि आम्ही नाही ठरवू शकत. लोक बघतात ना कोण किती हे आहे ते. काय दोन्ही टायगर, दोन्ही दोन्ही सिंह, दोन्ही वाघ सक्षम आहेत हे जरी असलं तरी त्या वाघाच्या पलीकडे सुद्धा इतर आहेत लोक, ते लोक ठरवणार आहेत काय करायचं ते.
हम्म. अ, मी थोडंसं राजकीय तुम्हाला विचारणार आहे की गेल्या काही दिवसामध्ये मनसेनं आणि ठाकरेंच्या शिवसेनेनं सुद्धा अनेक धक्के पचवले, हे केलं. आज राजकीय अस्तित्वाची लढाई दोन्ही पक्षांच्या आहे हे तर वेगळं सांगायची गरज नाही. ठाकरे ब्रँड वाचवण्यासाठी दोघं एकत्र येत आहेत का आणि येतील का?
मी तुम्हाला एक सांगतो,
हम्म.
तुम्ही आता जे विचारलं की त्या त्याची अपरिहार्यता आहे, अस्तित्वाची लढाई आहे, मला असं वाटतं की हे काय आहे, निवडणुका येतात, निवडणुका जातात, निवडणुकांमध्ये विजय मिळतो, पराजय मिळतो आणि प्रोसेस आहे.
अस्तित्वाची लढाई आहे का त्यांची? हम्म.
तुम्ही जर पाहिलं तर अख्ख्या भारत देशामध्ये जर तुम्ही पाहिलं तर हे अशा घटना घडत असतात, कोणतरी जिंकतं कोणतरी हरतं. त्यामुळे ते अस्तित्वाची लढाई. आजही तुम्ही बघितलं तर कम्युनिस्ट पक्ष आहेच, जनता दल पक्ष आहेच, आर पी I आहेच,
हम्म. पण ते अस्तित्वाचीच लढाई लढतायत त्यांच्याही आत्ता.
हा आहेच ना.
हां, हां.
तर अस्तित्वाची लढाईचा विषय येत नाही.
हम्म.
प्रत्येक जण आपापला पक्ष कसा मोठा करावा त्यासाठी प्रयत्न करत असतो. त्यामुळे त्यांची अपरिहार्यता मला काय दिसत नाही.
मग मा हम्म.
मला असं वाटतं की त्यांनाही वाटतंय की राजकारणामध्ये जर टिकून राहायचं असेल तर आपल्याला काहीतरी घडवायला पाहिजे, काहीतरी वेगळं घडवायला पाहिजे. ते जर वेगळं काहीतरी घडवलं घडलं तर काहीतरी होऊ शकतं असं त्यांनाही वाटत असेल. नाही वाटत असेल असा भाग नाही जो मराठी माणसांना वाटतंय.
हम्म.
पण त्यासाठी एकमेकांवरचा एकमेकांवरती विश्वास असणं फार गरजेचं आहे.
हम्म.
मला तुमच्यावर विश्वास पाहिजे, तुमचा माझ्यावर विश्वास पाहिजे. आणि तो विश्वास एकदा वृद्धिंगत झाला की बऱ्याच गोष्टी त्या घडत असतात.
तो दिसतोय सध्या?
मला वाटतं की या मातृभाषेच्या विषयासाठी दोघे एकत्र आलेलेच आहेत ना.
हां.
तो एकमेकांचा विश्वास एकमेकांमध्ये निर्माण झालेला आहे. आज खुलं निमंत्रण जे गेले, खुल खुलं निमंत्रण जे दिलेलं आहे दोघ्या बंधूंनी दिलेलं आहे.
पण ते बोलल्याशिवाय कसं होईल? ते वाया वाया का होतंय? बोलल्याशिवाय कसं होईल? दोघांनी बोलावं लागेल ना.
मला असं वाटतं त्या आता दोघांनी बोलायचे की नाही बोलायचे ते मला माहिती नाही, बोलतात की नाही बोलतात ते मला माहिती नाही, पण आज मी तरी बोलतोय ते जे मला माहीत नाही त्या विषयावरती मी भाष्य करणं पण उचित नाही असं मला वाटतंय.
<laughs> म्हणजे अरे बोलत बोलत असू शकता, मागे बोलू. हां हां हां. पण तुमच्या दुसऱ्या फळीच्या का ह्यांच्यामध्ये नेत्यांमध्ये बोलणं सुरू आहे?
हो, बिलकुल चालू आहे ना. आता आमच्या पक्षाच्या वतीने नितीन सरदेसाई, शिरीष सावंत, संदीप देशपांडे, आमचे यशवंत किल्लेदार, ही सगळी मंडळी बोलतायत.
हम्म
त्यांच्याकडून अनिल परब साहेब बोलतायत, बाकी त्यांची सगळी सुनील शिंदे आहे, ही सगळी मंडळी एकमेकांशी बोलतेच आहे.
हम्म तुम्ही एकमेकांना जर बघितलं तर थोडंसं अवघडले पण असायचं आतापर्यंत राजकीय दृष्ट्या, तुम्ही टाळायचात, तुम्ही जाहीररित्या भेटायचं नाही.
आणि त्याच्यामुळे
आम्ही पण कार्यक्रमांमध्ये बघायचो, दोन पक्षाचे नेते एकत्र आले की कॅमेऱ्यात कसं आपण येणार नाहीत याची काळजी घेऊन तुम्ही एकमेकांना भेटत होतात. नातं तुमचं होतं, तुम्ही सगळे शिवसैनिकच होतात आहात इवन, म्हणजे मूळचे सगळे, जरी नंतर महाराष्ट्र सैनिक मनसैनिक झाले असला.
बरोबर आहे.
जेव्हा तुम्ही सगळे एकत्र आलात तेव्हा अवघडले पण होतं की उत्सुकता होती?
नाही, बिलकुल नाही. त्याचं कारण असं की आजही तुम्ही जर पाहिलात तर आमच्या म्हणजे माझ्या स्वतःवर तरी मी माझ्या स्वतःचं उदाहरण देतो, माझ्यावरती सुद्धा आजही शिवसेनेमध्ये असताना जे त्या केसेस आहेत ना ते आजही आमच्यावरच्या चालू आहेत.
हा हा हम्म हम्म
आणि त्या केसेस चालू असताना आम्ही कोर्टामध्ये ज्यावेळेला जातो त्यावेळेला आम्ही सगळे एकत्र बाजूबाजूला बसतो आणि गप्पा होता, चहा एकत्र होतो, सगळं होतं.
हम्म हम्म
परंतु आता नवीन नवीन कार्यकर्ते त्यांच्यासाठी ही गोष्ट बरोबर आहे, त्यांना थोडं अवघडल्यासारखं नक्की वाटत असेल.
हम्म हम्म हा
पण अवघडल्याचं काय काय शेवटी कसं आहे की तेही ठाकरेंचे कार्यकर्ते, हेही ठाकरेंचे कार्यकर्ते. म्हणजे बाळासाहेब एवढे नशीबवान होते की एकाच वेळी घरामध्ये दोन हयात त्यांच्या हयातीत दोन पक्ष त्यांनी पाहिले आपल्याच विचारधारेचे काय.
हो हो
आणि त्याच्यामुळे तसे काही आम्ही फार काही कडवट एकमेकांचे दुश्मन आहोत असं काही विषय नाही आहेत.
हम्म हम्म
भेटत असतो, बोलत असतो, गप्पा गोष्टी होतच असतात. पण आता पत्रकार म्हणून तुम्ही ज्या अँगलनी बघता त्याच्यावरती आम्ही काहीच भाष्य करत करू शकत नाही.
हा हा ठीक आहे. पण आज मनसेची जी राजकीय वाटचाल सुरू आहे मला त्याच्याबद्दल विचारायचं आहे की हे तर मान्य करावं लागेल की अंक म्हणा, सत्ता म्हणा, या अनुषंगानं जर बघितलं तर मनसेचं जे राजकीय यश अपयश आपण मोजायला गेलो तर असं दिसतंय की शहरी भागामध्ये हा पक्ष खूप मोठ्या प्रमाणामध्ये आजही ताकद राखून आहे, पण महाराष्ट्राच्या ग्रामीण भागामध्ये तो जनाधार वीस वर्षानंतर सुद्धा मिळू शकलेला नाहीये. मनसे आणि तिकडे ठाकरेंचे सुद्धा आता वर्क ऑफ स्टाईल बदलण्याची वेळ आली आहे का? कारण भाजपसारखा बलाढ्य पक्ष जो चोवीस तास राजकारण करत असतो, ट्वेंटी फोर इंटू सेवन तो निवडणुकीच्या भूमिकेत असतो किंवा तयार असतो, त्यासाठी प्रचंड केडर निर्माण केलेला पक्ष आहे. यांच्याशी जर तुम्हाला दोन हात करायचे आहेत तर मग तुम्हाला वर्क ऑफ फंक्शन तुमचं बदलावं लागेल.
शंभर टक्के तुम्ही बोलताय त्या मताशी विलासराव मी सहमत आहे. त्याचं कारण असं की महाराष्ट्रामध्ये जर आपल्याला खऱ्या अर्थाने पक्ष पसरवायचा असेल तर आम्हाला प्रचंड मेहनत घ्यावी लागेल, संघटन मजबूत करावं लागेल, किंबहुना युवकांना सोबत जोडायला लागेल आणि जमिनीवर उतरून काम करावं लागेल. आणि सामान्य लोकांच्या प्रश्नांसाठी आंदोलन असो, उपोष उपोषण तर आमच्याकडे विषयच येत नाही, पण आंदोलन वगैरे हे गोष्टी करा हां करायला पाहिजेत, जेणेकरून सामान्य माणसाला वाटलं पाहिजे की अरे हा माझ्यासाठी काळजी घेणारा माणूस आहे.
<laughs> खळखटक येतो तुमच्या. हा
मग तो येण केन प्रकार नाही, कधी कधी त्याच्यामध्ये खळखट्याक पण होतं.
हम्म हम्म
काय ते काय आमची काय आवडीचा विषय नाही आहे तो, पण कधी कधी काय होतो, जो बातों से नहीं मानते उनको लातों से बताना पडता है, असं ती गोष्ट आहे.
हम्म. हम्म.
त्याच्यामुळे त्याला काय इलाज नसतो. पण एक गोष्ट खरी आहे की चोवीस तास राजकारण करायला पाहिजे या मताशी मी सहमत आहे. आणि ते राजकारण
पण लोक म्हणतात ठाकरेंनी त्याच्यासाठी घराच्या बाहेर पडलं पाहिजे.
हा ते पडतात ना, ज्या ज्या वेळेला आवश्यकता असते त्या त्यावेळेला पडतात.
हम्म.
पण लोकांची अपेक्षा की जास्त पडले पाहिजेत, हा जास्त लोकांची अपेक्षा पडले पाहिजेत आणि ते निश्चितपणे आता त्याच्या प्रकारचा त्यांचं प्लॅनिंग त्यांनी तयार केलेलं आहे.
म्हणजे रुरलमध्ये रुरलमध्ये गेलं पाहिजे असं त्यांचं. हम्म. बरं.